गंगापूर रोड भागातील गणपत सुखदेव हाडपे हे कामानिमित्त जिल्हा परिषद इथे आले होते, तेव्हा सोबत चालक प्रशांत गवळी हाही होता. हाडपे हे कामकाज आवरून पुन्हा गाडीजवळ आले असता तेव्हा चालक नव्हता. गाडीत असलेली 3 लाखांची रक्कम सुद्धा नव्हती. प्रकरण काय घडलं हे लक्षात येताच हाडपे यांनी भद्रकाली पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी तांत्रिक बाबी तपासून चालक प्रशांत गवळी याला हिंगोली जिल्ह्यातून ताब्यात घेतलंय. पोलीस उपनिरीक्षक रमेश शिंदे यांनी तपासाची माहिती दिली.
भद्रकाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत GPO रोडला दिनांक 23/1/2024 रोजी संध्याकाळी 5:30 वाजेच्या सुमारास गणपत हाडपे यांच्या एका गाडी, त्यांचा जो चालक होता, तो चालक आणि ते जिल्हा परिषद येथे आले होते आणि त्यांच्या गाडीत 3 लाख रुपये होते. हे फक्त आरोपीला माहिती होतं त्याच्यातलं, म्हणजे त्यांच्या चालकाला माहिती होतं. चालका ते फिर्यादी जे आहेत गणपत हाडपे, हे जिल्हा परिषदमध्ये आतमध्ये गेल्यानंतर त्याच्यातला चालक आरोपी जो आहे प्रशांत गवळी म्हणून, त्याने ते पैसे गायब केले आणि लॉक करून, गाडी लॉक करून पळून निघून गेला. याचा आम्ही शोध घेतला त्या परिस्थिती, त्या एरियात, पण तो काही मिळून आला नाही. त्याप्रमाणे गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही याचा तांत्रिक विश्लेषणाच्या सहाय्याने आणि सोशल मीडियाच्या सहाय्याने त्याचा शोध घेतला असता त्याचं लोकेशन हे आम्हाला जालना येथे मिळून आलं. जालना येथे मिळून आल्यानंतर आम्ही त्याचा, आमची एक टीम, आम्ही तिकडे रवाना झालो. पण तिकडे गेल्यानंतर असं कळालं की त्याचं लोकेशन अजून पुढे गेलं, म्हणून त्याचा शोध घेऊन आम्ही त्यास हिंगोली जिल्ह्यातील शिरसम या गावातून ताब्यात घेऊन त्याच्याकडून रोख 1,70,000 रुपये व त्याने या पैशातून, या चोरी केलेल्या रकमेतून एक मोबाईल घेतला होता, तो मोबाईल आपण जप्त केला आहे. असं 1,82,000ची आपल्याला रिकव्हरी मिळाली आहे 3 लाख रुपयामधून. सदर गुन्ह्याचा तपास हा माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही केला आहे. तसंच वेळोवेळी वरिष्ठांच्या मार्गदर्शन आम्ही यातून घेतलं आहे.
संशयित प्रशांत गवळी याच्याकडून 1,70,000ची रोकड आणि एक विकत घेतलेला मोबाईल जप्त करण्यात आलाय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.